पुंडलिकरायचं दर्शन घ्यायचे. हरिकथा आधी साधक अवस्थेत श्रवण करणं होतं, आता श्रवण करविणं होतं. पहिल्यांदा ते स्वतः ऐकायचे, पण नंतर सिद्ध अवस्थेत आल्यानंतर इतरांना हरिकथा ऐकवायला लागले. नगर प्रदक्षिणा करायची आणि नगर प्रदक्षिणा करून झाल्यानंतर मग पांडुरंगाच्या दर्शनाला यायचे. बरं, दर्शनाला येत असताना सुद्धा तुकाराम महाराजांचा नियम होता, जिथं बारीचं शेवटचं टोक असेल तिथं जाऊन उभं राहायचं आणि तिथून त्या बारीला लागायचं. नाहीतर आजकाल आपण जातो महाराज, त्या बारीत कुठं स्थान मिळते हेच बघणं आपलं चाललं. थोडा एखादा मागं पुढं झाला की मध्ये घुसायचं, बरं आपणही घुसायचं आणि सोबतच्याला ओढायचं, असं करून दर्शन आपण घेतो. पण तुकाराम महाराजांचा नियम शेवटी लागायचं, तिथून दर्शनाला यायचं. कशा करता मी अनेक वेळेला सांगतो, विशेषतः आपल्या लोकांना, कारण इतरांना सांगून काही उपयोग नाही. आपली मंडळी जी वारीला माझ्यासोबत येतात, आपली मंडळी जी आपल्या तालुक्यामध्ये या 2-3 तालुक्यामध्ये आहेत, ज्यांचा आपल्या संस्थांशी संबंध आहे, अशा लोकांना सांगतो, बाबांनो वारीला येताना एक काम करा, दर्शनाला आपण सगळीच मंडळी जातो. दर्शनाला जात असताना आपली सगळ्यांची गडबड असते, पण ही गडबड कुठेपर्यंत करायची? मंदिराच्या आत प्रवेश करेपर्यंत. गडबडीनं मंदिराच्या आत प्रवेश मिळवायचा आणि एकदा आत गेल्यानंतर मात्र गडबड थांबवायची, तिथं गडबड करायची नाही. का करायची नाही? सगळी गडबड तिथंपर्यंत, तिथून आत गेल्यानंतर जेवढा वेळ आपल्याला मंदिरात घालवता येईल तेवढा वेळ घालवला पाहिजे. कशासाठी? अहो तोच तरी वेळ आपला सत्करणी लागतो ना. एकदा मंदिराच्या बाहेर पडल्यावर पुन्हा प्रपंच आपल्या मागे लागलेलाच आहे. हा प्रपंच, हा संसार आपल्या मागे लागत नाही, आपल्याला त्रास देत नाही. कुठं त्याची मर्यादा ती मंदिराची भिंत. आत गेल्यानंतर तो प्रपंच आपल्याला त्रास देत नाही. आणि मग याचा फायदा घेऊन आपण काय केलं पाहिजे? अधिकाधिक वेळ मंदिरात राहायचं आणि लांबून का होईना आपण देवदृष्टीला दिसतो का ते शोधत राहायचं. कितीही वेळ तो देव दिसेल तेवढा वेळ पाहत राहायचं. आत गेल्यावर गडबड करायची नाही, गडबड करायची नाही. तुकाराम महाराज बारीला लागायचे काय हेतू? आत गेल्यानंतर गडबड नको ना, आलोय एवढ्या लांबून चालत, बरं त्यावेळी काय वारी करणं सोपं का? 400-450 वर्षाखाली वारी करणं सोपी गोष्ट नाही. वारीला आलं म्हटल्यानंतर लगेच मंदिरातून बाहेर पडणं काय योग्य नाही. जेवढा वेळ जाईल तेवढा मंदिरात घालायचा. म्हणून महाराज वारीला मागे लागायचे आणि मग होता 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 देवासमोर यायचे. देवासमोर आल्यानंतर ज्या वारीला तुकाराम महाराज देवासमोर आले आणि देवाच्या पायावरती नतमस्तक होऊन देवाला कळालं की आता तुकाराम महाराज आले, त्यावेळी देवाने तुकाराम महाराजाला खांद्याला जाऊन उभं केलं. म्हणजे महाराज आला, होय देवा, झाला सगळा नियम पूर्ण विधी झाला, झाला देव, आंघोळ केली चंद्रभागेची, पुंडलिकरायचं दर्शन घेतलं, हरिकथा केली, नगर प्रदक्षिणा केली, आलो देवा दर्शनाला. बर काय म्हणता मग? म्हणे काही नाही देवा, या वारीला मला एक तुम्हाला वचन द्यायचं. काय वचन द्यायचंय? आता हे वचन द्यायचं आहे हे शब्द ऐकल्या ऐकल्या देवाचे कान एवढे सुखावले, देवाच्या कानाला एवढं सुख लागलं, परमात्मा.